हे
ओके, 100 रुपयाला ना पूर्ण सेट?
हा 100 रुपये. हा पण मस्त आहे. पेंडल वेगवेगळे बघायला मिळतील तुम्हाला. इयरिंग तसा 150 रुपये रेट आहे. कानातले पण आहेत, त्याचे पेंडल वगैरे छान आहेत.
ओके.
हे नवरात्रासाठी आता आपण कडे वगैरे नवरात्राच विकतो, बाकी वेळेस नाही विकले जात. नवरात्रासाठी आपण कडे आणले, सगळे 100 रुपयाची रेंज आहे.
ओके.
हा, हे असे सिंगलमध्ये घेतले.
आपल्याला श्रेया इमिटेशन ज्वेलरीमध्ये जायचं असेल तर इथं तुळशीबागमध्ये बँक ऑफ महाराष्ट्र आहे ना, त्याच्याबरोबर बाजूला एक लेन आहे ना, तिथून आतमध्ये यायचं. वर्षा कुर्ता, लंग वर्षा कुर्त्याच्या बरोबर शेजारीचे हे शॉप आहे. आता त्यांनाच आपण विचारू त्यांच्याकडे नवरात्री स्पेशल काय काय. नमस्कार मित्रांनो, तर आपण आता तुळशीबागमध्ये आलोय. तुळशीबागमध्ये पत्ता तुम्ही बघितला असेल, डायरेक्शन बघितलं असेल. त्याच्यात आपण आता हे ज्वेलरीचं शॉप आहे, इथं तुम्हाला सगळे नवरात्री स्पेशल ज्वेलरी मिळतात. त्यांच्याकडे आता पाहू कोणत्या कोणत्या ज्वेलरी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आज असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्र, व्हिडिओ चालू करू.
हे नवरात्र निमित्त नवीन ज्वेलरी आले, चोकर नेकलेस वगैरे ऑक्साईडमध्ये हे वाले आहेत. हा वाला पॅटर्न्स आहे, ते खूप आता चालतात नवरात्रासाठी. काय 10 नंबर हे कडे वगैरे
हे कितीपर्यंत बस स्टार्टिंग?
हे साधारण 150 रुपयेपर्यंत बसतात. हा,
150 रुपयापासून. हा, किती ज्वेलरी आहे?
हे 150 रुपये बसतात साधारण. आणि हे असे घेतले ते 100 रुपयेपर्यंत बसतात.
ओके, हे 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हा, हा वाले पण हे
ओके, 100 रुपयाला ना पूर्ण सेट का?
हा 100 रुपये. हा पूर्ण सेट गळ्यातला आणि विथ इयरिंग्स आणि कडे वगैरे पण
ओके, ठीक आहे. बघा किती व्हरायटीज आहे इथं.
व्हरायटी भरपूर आलेली आहे,
डिझाईन पण वेगवेगळे आहे.
वेगवेगळे डिझाईन भरपूर. हो, हा वाला पण आहे,
ओके, व्हरायटी तुमच्याकडे भरपूर आहे.
भरपूर आहेत. हो, ते असे पण आहेत चंद्रपूरमध्ये वगैरे.
हे कितीला आहे?
हा 150लाच आहे आपण.
150.
हा, आणि हा घेतला तर असे 100 वाले,
हां बरोबर.
हे 100 वाले. हा वाला पॅटर्न्स.
हे 100 रुपयापासून आणि पूर्ण सेट मिळतोय.
हा, हा पण येतात मल्टी कलर वगैरे पण आहे.
मस्त. कोणाला घ्यायचं असेल तर तुळशीबागला या, ॲड्रेस स्क्रीनवरती दिलेला आहे.
हा पण आहे. हा एक आता लोटसमध्ये नवीन आलेले, हे खूप चालतात.
लोटस.
हा, त्याचे प्राइस असे 200 आहेत, पण आपण 150 रुपये देतो, 150 ना.
ओके, 150 रुपयाला आहे.
हा, असं बऱ्याच ठिकाणी 200 रुपये विकले जातात.
ओके.
हे नवरात्रासाठी आता आपण कडे वगैरे नवरात्राच विकतो, बाकी वेळेस नाही विकले जात. नवरात्रासाठी आपण कडे आणले, सगळे 100 रुपयाची रेंज आहे.
ओके,
हा, हे असे सिंगलमध्ये घेतले तर हे 50 रुपयाला एक आहे. आणि हा, हे 100 रुपये वाले ना.
हे छोटेसे हे 50 रुपयाला का?
हा,
ओके, आणि हे 100चे का?
हे 100चे. हा,
ओके ओके. त्याची डिझाईन बघा मस्त.
त्याच्यात पण भरपूर व्हरायटी आहे.
Okay okay. हे लॉकवाले आहे का?
हा, ओपन वाले तसे.
दाखवतं का थोडं? हां, ओके ओके. त्याचे डिझाईन बघा भरपूर.
हे असे बेंगलचे सेट वगैरे पण आहेत,
ठीक आहे. व्हरायटीज.
वगैरे पण आहे.
हो,
100ला 2. हे अशी स्प्रिंगमध्ये पण बांगडी आहे.
100 रुपये. आणि हे ओके, मस्त.
हे पण 100ला आहे पूर्ण बांगडी स्प्रिंगची. 150 रुपये, 150.
ऑक्साईड ज्वेलरी भरपूर आलेले आहेत
सगळे नवरात्रासाठी आहेत. हे पण कडे 100ला आहे. नाही कमी नाही.
नवरात्रीसाठी.
हे अशी बिंदी वगैरे पण आहेत.
सांगतो बिंदी पण आहे का?
हा, ते थोडा मोठा साईज असला तर 80 रुपये रेट आहे आणि आतले छोटे घेतले तर 60 रुपयाला आहेत.
ओके ओके. ते मोठी बिंदी 80 रुपयापासून आहे आणि छोटी घेतली तर 60 रुपये.
60 रुपये. नवरात्रासाठी नोस्पिन वगैरे, नोस्पिन पण आहे आपल्याकडे.
का?
ते आता नवरात्रासाठी मागवले. नथ पण आहे.
ओके. नवरात्र स्पेशल बघा तुमच्या कलेक्शन किती येतं. नथीचे पण कलेक्शन भरपूर आहे.
हो,
वाव, किती सुंदर आहे.
हे नवरात्रासाठी आपण झुमके मागवलेत, कलरवाले पण मागवले, पूर्ण ऑक्साईड पण मागवलेत.
Okay okay.
Rate पण सांगू का?
हे कितीपासून स्टार्टिंग आहे?
हे असे बाजारात 150 विकले जातात, आपण 100 विकतो आणि हे घेतलं तर 150 विकतो.
ओके ओके. किती सुंदर आहे.
याच्यात कलर आहेत, 3-3 कलर आहेत सगळ्यात.
त्याच्यात कलर पण आहे.
आणि हे छोटे पण आहेत.
ते 100 रुपयापासून स्टार्टिंग. जो 100 रुपये जोडी ना?
हो हो, हा जोडीचे नाव
ओके, जोडी. आणि
छोटे 30 रुपयाला एक आहे.
30. बघा किती झुमकीचे प्रकार आहे. 30 रुपयापासून स्टार्टिंग आहे पुढं.
हा पण सेट आहे, डबल सेट आपण कंबो करून लावलेला बॉडीवरती. हा, हा तुम्हाला 350 रुपये पण बसतो, असं आपण 450 प्राइस सांगतो.
ओके. हे पूर्ण अख्खा सेट
हो हो, पूर्ण अख्खा. त्यातलाच हा एक वेगळा आहे.
350 रुपये.
हा, त्यातलाच हा एक वेगळा आहे. हा पण सेम रेट बसेल 350 रुपये.
मस्त आहे.
अँगलेट नाही ना दादा? तर पण एक आहे व्हाईट मधलं मल्टी कलर आहे, रेट सेम आहे 350.
हे मल्टी कलर. ओके. हे पूर्ण सेट मिळतात.
पूर्ण सेट. हो, ते सेट पण आणले, त्यांना इयरिंग्स गळ्यातले बिंदी पण आहेत.
ओके.
हा, ते असं रेट याचा आपण 200-250 सांगतो, पण आपण देतो 150लाच.
150, 150 रुपयाला बघा सेट आहे पूर्ण.
व्हरायटीज वेगवेगळ्या आहे भरपूर.
हा, त्यांना टॉप्स टाईप आहे झुमके आणि यांना प्रॉपर झुमका आहे. आणि हा 150.
हे पण 150 ना?
आणि बिंदी पण आहे.
ओके.
आणि ठुशी पण आहे आपल्याकडे ऑक्साईडमध्ये नवरात्र.
ठुशी.
हा, हे 150 रुपयाला आहे.
हो, 150.
हा, आणि हे घेतलं तर 100 रुपयाला आहे.
हे जसं व्हरायटीज असेल तसं.
हा, जसं व्हरायटी वेगवेगळी, जाडमध्ये थोडी पातळ आहे.
ओके. आणि हे काय?
हा पण ठुशीच आहे.
ठुशी.
हा,
हा, ठुशीमध्ये किती प्रकार आहे?
हे 100 रुपयाला आहे. आणि हा असा एक पीस सेट घेतला तर हा 150.
ओके, हे सुंदर आहे. एकदा शॉपला व्हिजिट करा, बँक ऑफ महाराष्ट्राच्या साईडला आहे. रंग हा.
बँक ऑफ महाराष्ट्रापासून आतमध्ये एंट्री केल्यानंतर रंगवर्षाच्या खाली चेन पॅनल वाले सेट.
ओके. ओके, चेन पॅनल
हा, 100 रुपये रेट आहे.
100 रुपयाला.
हा, डिझाईन भरपूर आहे, कमीत कमी 10-12 डिझाईन आहेत.
ओके ओके. ऑक्साईडचं सध्या 100 रुपयाला ना?
हा, हे सगळे त्यातले डिझाईन आहेत. 200 रेट आहे.
ओके
हे चेन जरा वेगळे आहे म्हणून याचा रेट जास्त आहे, बाकी काय नाही.
ओके ओके. ऑक्साईडचं मस्त. हे कितीला आहे प्राईस?
ह्याच्यात पण 5-7 डिझाईन आहेत. हे 200ला आहे.
200 रुपये. ओके
चेन पॅनल आहे विथ इयरिंगच्या साथ 150 रुपये रेट आहे. कानातले पण आहेत, त्याचे पॅनल वगैरे छान आहेत.
ओके. हे कितीला आहे?
150.
150. 150ला आहे बघा.
हे असे पातळ चेनमध्ये घेतले तर 100 रुपये रेट आहे.
हो, एक छोटी साईज पूर्ण अख्खा सेट.
हां हां, विथ इयरिंग्स पण.
हेअरिंग्स पण आहे बघा.
हो,
आणि ह्याचं पण हेअरिंग्स आहे.
ह्याला पण इयरिंग्स आहेत.
हे हेअरिंग्स. ओके ओके
कानातले पण आहेत.
ओके ओके. पूर्ण सेट 150 रुपयाला आहे.
पूर्ण सेट 150 रुपये.
ओके
ह्याचा रेट 250 रुपये, पण 200ला विकतो.
ओके
200 रुपयाला विथ इयरिंग के साथ. याच्यात 5-6 डिझाईन आहेत वेगवेगळे.
ओके ओके. 200 रुपयापासून चालू आहे
हां,
ऑक्साईडच्या ज्वेलरीचं.
हा पण मस्त आहे. पेंडल वेगवेगळे बघायला मिळतील तुम्हाला याच्यामध्ये. वरची पट्टी सेम राहील.
ओके. हे कितीला आहे स्टार्टिंग?
200 रुपयाला आहे.
200 रुपये. हे किती मस्त आहे. कंबरपट्ट्या पण आहे का?
हो, हे 150ला आहे, 150 रुपयाला आहे. आणि हा घेतला तर 100 रुपयाला आहे.
ओके
हां, त्यात असे पण आहेत घुंगरूवाले, कडी फिटिंगवाले वगैरे. हे वेगवेगळे आहेत.
ओके.
हे सगळ्याचे 120 150 रुपये रेट आहे.
म्हणजे जसं 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
100 रुपयापासून पुढे आहेत. हा
ओके. हे कंबरपट्ट्याचे भरपूर व्हरायटी आपण सिंगल जरी दाखवायचं म्हणतं भरपूर ऑक्साईडच्या दागिन्यांच्या व्हरायटी.
हा एक त्यातला नवीन आलाय काल.
ट्रेंडिंग आहे का?
हा ट्रेंडिंग नवीन आलाय.
ओके.
हे पूर्ण आत्ता नवीन मागून घेतलं नवरात्रासाठी आपण. हे 150 रुपये रेट आहेत.
ओके.
त्यातले हे पण चालतात, हे फ्लावर्स वगैरे वगैरे. त्यांना सगळ्यांना इयरिंग्स आहेत. हे असे रोज गोल्डमध्ये किंवा सिल्वरमध्ये पण आता हे सगळे 150ची रेंज आहे.
ओके. 150ची. आणि हेअरिंग हा घे ना, हेअरिंग्स पण आहे.
काय? हो.
ओके.
आणि असे वाट्या, पेंडल, पेंडल पण आहे मॅटमध्ये वगैरे, चेन पेंडलमध्ये पण आता नवीन आहेत. हे पण खूप चालतात आपल्याला गोल्डनमध्ये, मॅटमध्ये. हे चंद्रकोर वगैरे हे खूप आत्ता लेटेस्ट चालतात.
हे कितीला आहे शर्ट?
हे 150 रुपयाला आहे.
ओके.
हा पण 150 रुपयाला आहे.
ओके.
त्याच्यामध्ये कलर पण आहे, ग्रीन कलर आणि मल्टी कलर असे दोन प्रकारचे आहेत.
ओके.
हे खूप चालतात आता. हे फ्लॉवर्स
राहू द्या आता, तिकडेच दाखवा. हे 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 नाही नाही चालत.
नाही चालतं.
हां हां.
रेट आहेत सगळ्यांचे.
ज्वेलरी पण इथं मिळते.
हो. अशी चोकर वगैरे मॅटमध्ये वगैरे यांची थोडी रेट हेवी आहे, 300 रुपये वगैरे.
ओके.
हा, हे असे घेतले 200 रुपये. हे ठुशी वगैरे पण आपल्याकडे ठुशी 50 पासून तर पूर्ण 400 पर्यंतची रेंज आहे.
ओके.
हा, हे असे पेंडल चांद वगैरे पण लावलेले आतमध्ये, झालर, हे असे खाली झालर आहे.
Okay okay.
हे मंगळसूत्र पण आहेत आपल्याकडे, जवळपास आपण 500 रुपयाच्या रेंजने विकले जातात.
Okay okay.
हा, हो, हे असे पण मंगळसूत्र आहेत, हे 150ला विकले जातात.
हे भरपूर व्हरायटी आहे तुमच्याकडे. ओके.
हे 150ची रेंज आहे.
ठीक आहे.
हे 250 रुपये आहेत. हे ह्याला कोल्हापुरी साज म्हणतात. ह्यात मॅट आणि गोल्डन दोन्ही कलर आहेत. हा मॅट कलर आहे आणि हा गोल्डन कलर आहे.
ओके.
रोज गोल्डमध्ये सेट आहेत.
Okay okay.
हे असे चंद्रकोरचे वगैरे आत्ताही खूप चालतात नवीन. फ्लॉवर्स वगैरे नाही, सगळे युनिक आहेत, नवीन आहेत. हा प्रत्येकात दोन दोन तीन तीन कलर आहेत. हे असे
ओके.
650 रुपये.
आता सगळे प्रॉडक्ट दाखवले, खूप छान आहे. तुमचा पत्ता काही थोडं माहिती सांगता का? नाव आणि पत्ता.
बाजार रोडनं चितळे बंधूपासून आतमध्ये आले ना, बँक ऑफ महाराष्ट्र, बँक ऑफ महाराष्ट्रापासून समोर मिनल दुकान क्रिएशन दिसतं, त्याच्या शेजारी रंगवर्ष आहे.
हां. होय, हे रंगवर्ष आहे.
हा, त्याच्याबरोबर समोर दारात आपलं स्टॉल आहे.
हां.
आपल्या शॉपचं नाव आहे श्रेया इमिटेशन ज्वेलरी.
ओके. होय, हे रंगवर्षाचे इथंचे बँक ऑफ महाराष्ट्राच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर एकदा शॉपला व्हिजिट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.